Hello friends, welcome to my mini blog. आज आपण बघूयात आळूच्या वड्या, जी मी माझ्या पद्धतीने बनवणार आहे. तर चला तर मग बघूया रेसिपी. माझ्या पद्धतीने आळूच्या वड्या करून बघा. टेस्टी आणि कुरकुरीत अशा आळूच्या वड्या मी बनवते. च्या वड्यांसाठी मी घेतलंय हिरवी मिरची, खोबरं, कोथिंबीर, बडीसोप, सफेद तीळ, मीठ आणि लसूण. ह्याची आपण पेस्ट करून घ्यायची. आपण घेतले पाव किलो बेसन, त्याच्यामध्ये पेस्ट वाटलेली, अर्धा चमचा मीठ. आता आपण आधी पण मीठ टाकलेलं होतं, त्यामुळे एक चमचा हळद, कालवूया. सगळं एकजीव करून घ्यायचं, बेसन आणि आपण वाटलेली क्रीम. आळूची पानं घे. अशा पद्धतीने आपण हे वड्या बांधून घेतलेल्या आहेत. आता हे आपण वाफलूया.
My God.
तर मित्रांनो, हे अशा पद्धतीने वडी तयार होते. जे कोणी माझ्या चॅनेलवर नवीन आहे त्यांनी प्लीज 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 मला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि तोपर्यंत bye, good night, take care.